पायी हळू चाला, मुखी विठुनाम बोला म्हणत भक्तिगीतं, अभंग आणि माऊली माऊलीच्या जयघोषात रविवारी आषाढी एकादशी निमित्त कोल्हापूर ते नंदवाळ पायी दिंडी झाली. वारकऱ्यांच्या अभंग आणि टाळ मृदुंगांच्या गजरात आणि अधूनमधून बरसणाऱ्या पावसाच्या सरी झेलत पुईखडी येथील माऊलींचा नेत्रदीपक रिंगण सोहळा पार पडला. हजारो भक्तांच्या, भाविकांच्या साक्षीनं पार पडलेल्या गोल रिंगण सोहळ्यानं डोळ्याचं पारणं फेडलं. कोल्हापूर येथील श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा समितीनं आयोजित केलेल्या प्रति पंढरपूर पायी दिंडीत आबालवृद्धांनी भाग घेत विठुनामाचा गजर केला. करवीर तालुक्यातील नंदवाळ येथील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीला दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. मिरजकर तिकटी येथील विठ्ठल मंदिरापासून मान्यवरांच्या उपस्थितीत आरती आणि पूजनानंतर पालखी दिंडीचं नंदवाळकडं प्रस्थान झालं. फुलांनी सजलेला रथ, चांदीची पालखी, त्यामध्ये पादुका, ज्ञानेश्वरी, डोक्यावरती तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला विठुनामाचा जयघोष करत शिस्तबद्धरित्या निघालेल्या हजारो भाविक अशा भक्तिमय वातावरणात ही दिंडी मिरजकर तिकटी, निवृत्ती चौक, उभा मारुती चौक, खंडोबा तालीम इथं आली. या ठिकाणी उभं रिंगण पार पडलं. यानंतर पुन्हा दिंडी नंदवाळच्या दिशेनं मार्गस्थ झाली. जुना वाशी नाका, क्रशर चौक, सानेगुरुजी वसाहत, आपटेनगर मार्गे ही दिंडी लवाजम्यासह पुईखडी इथं आली. पालखी मार्गावरती पुरुष, महिला, तरुण तरुणी यांनी फुगड्या घालून सोहळ्याचा आनंद लुटला. या रस्त्यावर विविध संस्था संघटनांच्या वतीनं भाविक भक्तांसाठी उपवासाच्या पदार्थांचं, प्रसादाचं वाटप करण्यात आलं. पुईखडी इथं आमदार राजेश क्षीरसागर, दिंडी प्रमुख आनंदराव लाड महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, शारंगधर देशमुख, वकील राजेंद्र किंकर, बाळासाहेब पवार, एम पी पाटील, अजित चव्हाण आदींच्या हस्ते अश्वपूजन झालं. प्रथम वारकऱ्यांचं गोल रिंगण पार पडलं. त्यानंतर अश्वानी रिंगण सोहळा पूर्ण केला. या रिंगण सोहळ्यानं उपस्थित हजारो भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. रिंगण सोहळ्यानंतर रिंगण मार्गाची माती माथी लावण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली. यानंतर नंदवाळकडे दिंडी रवाना झाली. या पायी दिंडी सोहळ्यात वारकऱ्यांसह तरुण तरुणी आणि लहान मुलांचा देखील लक्षणीय सहभाग होता. अनेक मुलं विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत आपल्या पालकांचा हात धरून रिंगण सोहळ्यात सहभागी झाले होते. बोंद्रेनगर नरसिंह कॉलनी येथे धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी केळी खिचडी वाटप करण्यात आलं. मावळा न्यू नागदेवाडी यांच्या वतीनं आमदार अमोल महाडिक यांनी भाविकांना केळीचं वाटप केलं. गेली चार वर्ष आषाढी एकादशी निमित्त वाशी नाकाजवळ हा उपक्रम पार पडतो.
नमस्कार, मी श्री अमर नामदेव कुंभार, लोकनियुक्त सरपंच नंदवाळ.
आज आम्ही गेल्या आषाढी वारीची तयारी करण्यासाठी गेले आठ ते दहा दिवस प्रशासनाबरोबर, पोलीस प्रशासन असेल, आरोग्य खाते असेल, एम एस सी बी असेल, या सर्वांच्याबरोबर आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने यांना सर्वांना सहकार्यासाठी एक चाळीस कर्मचारी जवळपासच्या गावातील सर्व ग्रामपंचायतींचे आपण बोलवून, त्याचप्रमाणे इतर काही स स या संस्था असतील किंवा स्वयंसेवक असतील, या स्वयंसेवकांना आपण घेऊन जवळजवळ जेणेकरून यात्रा सुलभरित्या व्हावी यासाठी आम्ही त्यांना मदत केली. त्याचप्रमाणे गेले आठ ते नऊ दिवस आम्ही गावातील साफसफाई, जेणेकरून गटर्स असतील, पाण्याची समस्या असेल, परत लाईटची व्यवस्था असेल, ह्या गोष्टी सगळ्या हाताळून रोडवरती अडचण होऊ नये या रोडवरती प मंदिरच्या समोरील जो परिसर आहे या परिसरामध्ये आम्ही जे दुकानगाळे लागतात ते दुकानगाळे बंद करून व शाळेपासून, मराठी शाळेपासून आम्ही एक शंभर मीटरच्या अंतरावर एका साईडला दुकानगाळे घेतलेत. जवळजवळ येताना बघितलं सव्वा दोन किलोमीटर वाशीवरती आपण पार्किंगची सोय, गिरगाव फाट्यावरती पार्किंगची सोय, कांडगाववरती पार्किंगची सोय, अशा या चारी बाजूनं त्या गावाच्या चारी बाजूनं आपण पार्किंगची सोय करून घेतली. आज बघितलं तर आतापर्यंतच्या टायमिंगमध्ये घ्या कालपासून जवळजवळ चार ते पाच लाख भाविक या गावामध्ये आलेत. संध्याकाळपर्यंत बघितलं तर सात ते सात लाख भाविक या गावाला विठुरायाच्या चरणी दर्शन देण्यासाठी येतील अशी आमची असा आमचा अंदाज आहे. आणि या वाढत्या संख्येप्रमाणे जर बघितलं तर या गावच्या निधीची कमतरता असल्यामुळे जो जे माणसांचा ओघ या नंदवाळकडे लागला आहे, या नंदवाळला विकास कामासाठी निधीची आवश्यकता आहे. आणि या निधीच्या आवश्यकतेबरोबर जागेसाठी पण आम्ही गायरांचा एक प्रश्न होता आमचा शासनाकडे पन्नास एकरचा, जेणेकरून हे पार्किंगची व्यवस्था असेल, दुकानगाळे असतील, या सर्व सोयी त्यामध्ये आम्हाला उपलब्ध करता येतील. आणि ह्याच या कामाला आपणाला लागणारा निधी हे नंदवाळ हे क्षेत्र करवीर तालुक्याबरोबर जिल्ह्याबरोबर राज्याचं देवस्थान मानलं जाईल. कारण जेणेकरून करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये पान नंबर एकशे अडतीसवरती नंदग्राम असा नंदवाळचा उल्लेख आहे. आणि या महात्माला धरून आपण जर बघितलं तर जवळजवळ चार ते पाच लाख हे भाविक हे आता गेले सात ते आठ वर्षे येतात, असाच ओघ वाढत चाललेला आहे. आणि याची या निधीची कमतरता जेणेकरून जलजीवनमध्ये आमचे रस्ते विस्कळीत झाले, ते रस्ते करून घेण्यासाठी, गाव सुशोभीकरण करण्यासाठी या गोष्टी सर्व आम्हाला उपलब्ध आहेत. आणि निधीच्या कमतरतामुळे आम्ही या करू शकत नाही, याची दखल शासनाने, राजकारणी लोकांनी आणि सर्वांनी घ्यावी. हे जे आम्हाला प्रश्न मांडण्याचा मुद्दा आम्हाला जे तुम्ही सोशल मीडियामार्फत दिला, या सोशल मीडियाचं येणाऱ्या सर्व भाविकांचं मी मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद.